नमस्कार मंडळी, सर्वांना सुप्रभात आणि आपल्या आजच्या छान अशा vlog पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आमचं पिल्लू बघा कसं छान दिसते, गॉगल लावून छान दिसते ना. हां, तर आम्ही सुद्धा सकाळी सकाळी रेडी होऊन चाललोय आता बाहेर जरा. म्हटलं चला आता एक्झाम झालेली मुलांची आणि थोडंसं चेंज त्यांना पण पाहिजे असतं, घरात घरात ते पण बोर होतात म्हणून. तर थंबनेलवरून थोडीशी आयडिया तर आलीच असेल की आम्ही कुठं जातोय, काय जातोय वगैरे. तर आज संडे आहे, काल रक्षाबंधनची शनिवारी पण सुट्टी होती, आज रविवारची सुट्टी आहे. तर मग पाऊस पण उघडलेला आहे म्हणून आता निघतोय आम्ही. गलतेश्वर महादेव मंदिर आहे सुरत जिल्ह्यात, म्हणजे सुरतच्या जवळच आहे. तर तिथं दर्शनासाठी जातोय. तिथं किती महादेव, बारा आहेत ना तिथं, बारा बारा ज्योतिर्लिंगांचे, म्हणजे बारा ज्योतिर्लिंग आहेत तिथं.
ज्योतिर्लिंग माहिती
ज्योतिर्लिंग नाहीत तिथं, पण सेम तसेच आहेत
म्युझियम सारखं.
हां, तिथं बारा ज्योतिर्लिंगाचं म्युझियम आहे, म्हणजे जसे ज्योतिर्लिंग आहेत ना सेम तसेच तिथं बनवलेले आहेत. ते बारा ज्योतिर्लिंग नाही आहे पण सेम तसेच आहेत तिथं. मग तिथं दर्शन पण होईल आणि बाजूलाच कुठली नदी हो, तापी नदी, तापी नदी आहे आणि मस्त आहे, छान आहे.
तापी.
मग तिथं जातोय आम्ही. तर चला मग vlog कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवते. छान असं मंदिर आहे मस्त, श्रावण महिना चालू आहे म्हणून मग म्हटलं चला दर्शन पण होईल, थोडासा एन्जॉय पण होईल आणि मुलांना पण थोडंसं चेंज वाटेल म्हणून. कशी लावायची, अशी लावायची का लिपस्टिक, अशी लावायची का साईडला लावायची, फक्त मध्ये नाही लावायची. कसं दिसते. स्प्रेड केली, ठीक आहे. <coughs> फिरायला जायचं म्हटलं की एकटं एकटं जायला काही मजा येत नाही, म्हणजे सोबत फ्रेंड्स असायलाच पाहिजे आणि फिरायला गेल्यानंतर फ्रेंड्ससोबतच जायचं तेव्हा चांगलं एन्जॉय होतो. म्हणून मग आम्ही आमच्या समोरच्या एका फॅमिलीला सोबत घेतलं, जे की आमच्या समोरच राहतात आणि आमचे यांचे पण चांगले फ्रेंड्स आहेत ते दादा, आणि माझी ही पण माझी चांगली मैत्रीण आहे, म्हणून मग आम्ही यांना घेतलं आणि निघालो. तर काय इकडे चांगला पाऊस चालू होता, म्हणजे रिमझिम रिमझिम पाऊस चालू होता, आभाळ गच्च भरलेलं होतं आणि वातावरण तर खूपच जास्त सुंदर होतं. मग निघालो आम्ही, जिथे जायचं होतं तिथं पोहोचलो, गाडी पार्क केली, पण काय तिथं पोहोचलो की धोधो पाऊस चालू झाला. मग थोडा वेळ आम्ही गाडीतच बसून राहिलो पाऊस बंद होईपर्यंत. पाऊस उघडला की उतरलो खाली. जेवण आमचं बाकी होतं, आम्ही ठरवलं होतं की कुठंतरी मध्येच मस्तपैकी शेतात थांबूया, आउटसाईडला झाडं झुडपं बघून आणि तिथं जेवण करूया.
शिवांश, शिवांश को चढ़ाने का ऊपर शिवांश.
या हिशोबाने आम्ही खिचडी बनवून घेतली होती. आणि मग
ફટાફટ તે કહ્યું તે મેં ઓઢણી મૂકવાની રહી.
बारिश आएंगी, फटाफट खा लो.
ઓઢણી મૂકવાની રહી ગઈ.
बारिश आई, छम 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 लेके छाता तेरे को छाता पड़ी.
ઓઢણી રહી ગઈ.
हाँ.
जूते निकाल.
मैं पानी पड़े खाओ पानी.
खाओ खाओ.
थाली लेके बैठ के शुरू हो जाओ भाई फटाफट.
बस का?
पानी पानी
पत्थर ले लो ना, पत्थर ले लो.
लांबून घ्या, लांबून.
पानी भी नहीं पीना पड़ता.
किरण भाई, पत्थर ले लो ना.
हाँ हाँ, नहीं नहीं, नीचे बैठ जाएंगे, कुछ नहीं. हम्म.
पावसाळ्याचे दिवस होते आणि मुलं सोबत होते, म्हणून आम्ही विचार केला की घरूनच बनवून घेऊन जाऊया, बाहेरचं खाणं अवॉइड करूया. अशा ठिकाणी स्पेशली म्हणजे तेवढी काय जास्त चांगली क्वालिटी भेटत नाही, म्हणून आम्ही घरूनच कुकर वगैरे भरून खिचडी बनवून घेतली होती. ताक घेतलं होतं, मसाला होता, लोणचे होते, मुरांबा होता, खूप काही घेतलं होतं. पण काय आमचा मूडच पूर्ण हे होऊन गेला, कारण पाऊस चालू होता त्याच्यामुळे. तरी पण आम्ही कसं बसं इथं खाल्लं. जी सिच्युएशन जशी आहे तशी एन्जॉय करतो आम्ही तर मस्त, एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही, मस्त एन्जॉय करायचं फक्त.
ऊपर से नेचर साथ आ रहा है. ले, गांव में खेतों में ऐसे बैठते खाना खाने, ऐसे बैठते,
हाँ, जहाँ जगह मिले वहाँ बैठ जाते.
ऐसे बैठते खाना खाने गाँव में.
माझे श्वास कुठे आहेत?
अथाना बथाना.
माझे श्वास.
दुपारची वेळ झाली होती, जेवणाची वेळ झालीच होती. घरून नाश्ताच करून आलो होतो फक्त आणि थोडंसं पावसात भिजलो होतो, केस वगैरे ओले झाले होते. जेवण वगैरे करून पाणी वगैरे पिऊन घेतलं आणि मग निघालो आम्ही मंदिरात दर्शन करण्यासाठी. फार जास्त गर्दी होती, कारण रक्षाबंधन आणि नंतर दुसऱ्या दिवशी रविवार, सलग दोन दिवस सुट्टी असल्यामुळे इथे खूपच जास्त गर्दी होती. आणि छानपैकी मंदिर आहे, असं शिवमंदिर आहे आणि ते जे शिव दिसत आहेत ना, भगवान शिवशंकर, त्यांच्या आतमध्ये खाली बारा ज्योतिर्लिंग आहेत. तर तिथं व्हिडिओ घ्यायची परमिशन नाही आहे, मला तिथला व्हिडिओ नाही दाखवता येणार असं आहे. म्हणजे तिथं एकाच ठिकाणी आपल्याला बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन होतं आणि बाजूलाच तापी नदी वाहते भरून मस्तपैकी आणि हिरवीगार झाडी, ऊसाची शेती, केळीची शेती आहे इथं आजूबाजूला आणि मस्त निसर्गरम्य वातावरणात हे ठिकाण आहे. घरं नाही, कुठले हॉटेल नाही, काही नाही, फक्त एवढंच मंदिर आहे, दुसरं काहीच नाही. त्याच्यामुळे इथं जास्त छान वाटतं, गर्दी नाही, भीडभाड नाही, काही नाही. म्हणजे जे येतात इथं स्पेशली दर्शन करायला तेवढेच लोक, दुसरं काही नाही आहे. शहर कुठलं शहर नाही आहे, सिटी नाही किंवा गावसुद्धा नाही आहे, त्याच्यामुळं चांगलं वाटतं. आणि एकदम नर तापीच्या बाजूलाच असं हे मंदिर आहे आणि या जे शंकराची जी मूर्ती आहे ना त्याच्या खाली बात ज्योतिर्लिंग आहे. ते जे मागे डोंगर बनवला आहे त्या डोंगरच्या खाली. तर हे जे ठिकाण आहे ना हे गलतेश्वर महादेव मंदिर म्हणून ओळखलं जातं, जे की तापीच्या किनाऱ्यावर आहे आणि सुरत सुरतपासून जवळच आहे. म्हणजे सुरत जिल्ह्यातच हे येतं. जर तुम्हाला कधी यायचं झालं किंवा गुजरात सुरतला आलात तर तुम्ही इथे येऊ शकता. एकाच तासाच्या अंतरावर आहे सुरतपासून, काही जास्त नाही आहे. हायवेपासून जो मेन हायवे आहे अहमदाबाद सुरत जो हायवे आहे बॉम्बेवरून जातो तो त्या हायवेपासून थोडंसंच अर्धा तासच आतमध्ये आहे. त्याच्यामुळे या रूटनी कधी जाणार असेल तर देखील तुम्ही येऊ शकता. तर इथं हे गलतेश्वर महादेवाचं मेन देवस्थान आहे. तिथे आम्ही लाईनला उभे राहून खूप वेळाने इथं नंबर आला आणि इतकी छान थंड हवा वाहत होती ना इथं की तापी नदीतून असं थंडगार वारा येत होता. आणि आतमध्ये बघू शकता तुम्ही, श्रावण महिना असल्यामुळे किती छान डेकोरेशन केलेले, एकदम लाल बुंद कलरचा कपडा आणि अशी छान असं ते लाईट आहे, ते एकच एकच नंबर वाटते आणि खूपच सुंदर वाटते. तर इथं ना आम्ही लाईनला उभे होतो तेव्हा मध्ये मध्ये थंड पाणी देखील दिलं जात होतं. म्हणजे भाविकांची खूप सेवा केली जाते, जसं की महाराष्ट्रात बघायला भेटत नाही. फॅन लावलेले होते, कूलर होते आणि पाणी लाईनमध्ये उभे असताना पाणी आणून देत होते प्यायला, ते मला खूप जास्त आवडलं. आणि इथं बघू शकता इथं भजन चालू आहे, थोडंसं ग्राउंड आहे आणि लोक छान बसलेले आहेत. बाजूनेच तापी वाहत आहे आणि थंडगार वारासुद्धा तिकडच्या बाजूने येतोय. तर आता तापीला पाणी सध्या थोडंसं कमी आहे, कारण वर वरती जे डॅम आहेत ना ते बंद केले होते. मध्यंतरी जेव्हा डॅम ओपन होता ना तेव्हा खूप जास्त पाणी होतं इथं, आज आज थोडंसं कमी वाटते. आणि इकडे सतत भजन चालू असतं आणि ज्यांना कोणाला भजन ऐकायचे आवड आहे ते लोक इथे येऊन बसलेले आहेत. मग आता खूप फिरलो बिरलो आणि तिकडं स्विमिंग पूल पण होता, पण तिकडे नाही गेलो, म्हटलं मुलं आजारी पडतील म्हणून नको आपल्याला स्विमिंग करायला. आणि इकडे येऊन इथं खायचे प्यायचे स्टॉल होते, तिथं मग आम्ही दुकान होते, मग तिथून थोडंफार काहीतरी खाल्लं. आता बाहेर यायचं म्हटलं की मुलांना वाटतं थोडंसं काहीतरी. तर तुम्हाला कसं वाटलं गलतेश्वर महादेव मंदिर, आवडले की नाही ते नक्की कमेंटमध्ये सांगा. सुरतपासून जवळ असलेलं हे मंदिर आणि इथलं वातावरण खूपच भारी आहे. तर आम्ही इथे थोडंसं एन्जॉय करून निघालो परत घरी जायला, कारण उद्या मुलांना शाळा होती आणि आज यांना थोडासा आरामसुद्धा करायचा होता. तर चला भेटूया पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय.